नवी मुंबईच्या उरणमध्ये एका तरुणीची निर्घृण हत्या करण्यात आली आहे. परवापासून ही तरुणी बेपत्ता होती. शुक्रवारी उरण तालुक्यातल्या कोटनाकामधील पेट्रोल पंपाजवळ तरुणीचा मृतदेह आढळला. अनेक वार करून तिची हत्या केल्याचं स्पष्ट झालंय. प्रेमप्रकरणातून ही हत्या केल्याची प्राथमिक माहिती सध्या समोर येते.
ते पंचवीस तारखेला रात्री आपल्याला मिसिंगची माहिती मिळालेली आहे आणि काल दिनांक सव्वीसला ती घटनेची माहिती मिळालेली आहे आणि यातला जो काही संशयित आहे त्याच्या आपण ट्रॅकवर आहोत. निश्चित तिच्या पोटावर आणि याच्यावर वार आहे हे निश्चित आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आता काही सर्वच गोष्टी इथं मी आता तपासामधल्या त्यांना स्पष्ट करू शकत नाही.
या ठिकाणी समाज जमून त्यांची या ठिकाणी मानसिकता झालेली आहे आणि म्हणून आज या ठिकाणी अशाच घटना घडत राहिल्या तर समाजामध्ये असंतोष निर्माण होऊन अशांतता निर्माण होण्याची शक्यता आहे. पोलिसांनी तातडीनं ह्या नराधमाला बेड्या घालून त्याला कडकात कडक कारवाई त्याच्यावर होणं आहे.
फाशीची शिक्षा सर.
खऱ्या अर्थानं फाशी शिक्षा पलीकडचं आम्ही म्हणतो, फाशी शिक्षा तर त्याला होणंच आहे.
जर ती परवा हरवली होती आणि मिसिंगची कंप्लेंट दाखल झाली होती तर मग तिला ट्रॅकिंगला तिचा नंबर टाकण्यासाठी एवढी दिरंगाई का झाली? उरणमध्ये ही घटना झालेली आहे. ही उरणच्या पूर्ण संस्कृत सुसंस्कृत उरण याला लाजवणारी ही खरं तर घटना आहे. खरं तर आपण बघाल उरण परिसरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये म्हणजे अंमली पदार्थाचं सेवन करण्यासाठी जे जे काही ग्रुप आहेत हे सरसावलेले आहेत आणि अशा प्रकारे जर हे जर चालत राहिलं तर उरणमधील असलेल्या मुलींना हे रस्त्यावर फिरणं हे मुश्किल होईल.